संघामध्ये झालं आहे मला आम्हाला घाटावरच्या लोकांना जैन भाई वाटायचं की आमच आम्हाला तिकडे आहे की घाटाखाली आम्ही इतकं काम केलंय इतकं हे केलंय आम्हाला खरं वाटायचं मग आम्ही म्हणायचं राहू यांचं काम खाली असल्यामुळे ह्यांना संसदरत्न मिळालं का काय आणि इथं खाली ज्यावेळेस मी यायला लागलो त्यावेळेस असं वाटायला लागलं की म्हणजे आमच्याकडे काम झालंय ते आम्ही शोधायला लागलो की आमच्याकडे पिंपरी चिंचवडमध्ये काय झालंय म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये काय झालं नाही मावळमध्ये पण काय झालं नाही म्हणजे आम्हाला महिना झाला आम्ही शोधतो ते काम तर ते सुद्धा आम्हाला अजून दाखवलं म्हणजे समजलं नाही म्हणजे ह्या माणसाने जे गाव दत्तक घेतलं होतं त्या गावामध्ये सुद्धा आम्ही गेलो आणि म्हटलं त्या गावाला दत्तक घेतलं म्हणजे तिथंसुद्धा काहीतरी सुधारणा झाली असेल जैनबाई परंतु तिथंही सुधारणा झालेली नाही म्हणजे अशा पद्धतीनं ह्या मतदारसंघाची एक जे विकास व्हायला पाहिजे होता तो विकास या मतदारसंघामध्ये झालेला नाही आणि आदरणीय जैनभाई आपण जे सांगितलेलं आहे आणि आपण जो मला प्रेमाचा या ठिकाणी धोस दिलेला आहे आणि तो निश्चितच जैनभाई मी आपला शब्द पाळणार आहे उद्या आमच्या मतदार राजांनी आमच्या सर्व सहकाऱ्यांनी माझ्यावरती जबाबदारी दिली तर निश्चितच आठवड्यातला एक दिवस हा आपल्या रायगड जिल्ह्यासाठी असेल आणि आठवड्यातील एक दिवस पिंपरी चिंचवडसाठी असेल आणि आठवड्यातील एक दिवस मावळ लोकसभे मावळ लोकसभेसाठी पूर्ण अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठका असतील आणि त्यानंतर राहिलेले जे तीन दिवस आहेत हे तीन दिवस ज्या ज्या डिपार्टमेंटची कामं असतील त्या त्या डिपार्टमेंटला जाऊन ती कामं पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करेल एवढा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो आहे उरणचे अनेक प्रश्न आहेत जैनबाईंनी बरेचसे प्रश्न या ठिकाणी सांगितलेले आहेत आणि जे एन पी टी स सा, मधल्यासारख्या जो भाग आहे या भागामधल्या ज्या जमिनी या ठिकाणी हस्तांतर केल्यात त्याला साडेबारा टक्के परत परतावा हा मिळून देण्यासाठी प्रयत्न केले जातील त्यानंतर आपल्या या ठिकाणी जो एअरपोर्ट झाला आहे या एअरपोर्टला स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आणि तो देत तोपर्यंत त्या सरकारमध्ये जे असतील त्यांना त्यांचा पाठपुरावा करून दिबा पाटील यांच्या नावाच्यासाठी आग्रह धरून त्या ठिकाणी त्या काम केलं जाईल आणि त्या तिथील नागरिकांच्या ज्या जमिनी आहेत या जमिनी ज्या घेतल्या गेलेल्या आहेत त्यांना जो साडेबारा टक्केचा परतावा आणि त्यांना जे काही आजच्या बाजारभावाप्रमाणे जे अमाऊंट मिळायला पाहिजे होती ती अमाऊंट मिळाली नाही यासाठी सुद्धा प्रयत्न करेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या या भागामध्ये रुग्णालय चांगल्या पद्धतीचं असावं आणि हे रुग्णालय अतिशय सुशस्त अशा पद्धतीनं रुग्णालय की त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचे सोय त्या ठिकाणी आमचे येथील नागरिक आहेत या नागरिकांना आरोग्यासाठी इतर भागामध्ये किंवा इतर शहरामध्ये न जाता ते उरणमधीलच शहरामध्ये त्यांचा उपचार या ठिकाणी केला जाईल याची खबरदारी निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये घेतली जातील आणि आपण जो विश्वास माझ्यावरती टाकाल तो विश्वास निश्चितच मी सार्थ करून दाखवेल याचा प्रयत्न मी नेहमी करेल आणि या ठिकाणी <coughs> या ठिकाणी साहेब आता थोड्याच वेळात येणार आहेत आदित्य साहेब हे देखील दुपारपासून आपल्या या भागामध्ये मग पनवेलमध्ये रोड शो झाला त्यानंतर कर्जतमध्ये त्या ठिकाणी सभा झाली आणि ती सभा संपल्या संपलेली आहे आणि आत्ता प्रवासात आपल्या इथं पाच दहा मिनटामध्ये पोचतील तर, तर जैनभाईंना मी एवढं सांगेल जैनभाई आपला जो अधिकार आहे आणि आपण ज्या पद्धतीनं आम्हाला सांगितलेला आहे आणि निश्चितच या भागामध्ये जे गेल्या दहा वर्षामध्ये जो अन्याय झाला आहे विकासाच्या नावाखाली काही मंडळींनी या ठिकाणी निस्तक काम केलं आणि विकास करण्यासाठी आणि विकास शोधण्यासाठी गद्दरकी पत्करली आणि त्यांनी गद्दारांबरोबर गेले आणि त्या ठिकाणी विकास शोधण्याचा प्रयत्न ते करत आहेत आणि त्यांना अजूनही विकास सापडलेला नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांना विकास सापडणार नाही आणि तो विकास करण्यासाठी आमची या भागातील जनता निश्चितच महाविकास आघाडीच्या बरोबर मशालीच्या बरोबर राहतील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा हात मजबूत करण्यासाठी आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे मी जैनबाईंना एकच सांगेल की जैनभाई पूर्वी आपण घाटाचा राजा म्हणून जे सायकल रेस व्हायची आणि घाटाचा राजा ह्या किताब दिला जायचा तर मला असं वाटतं आहे की यावेळेस घाटाचा राजा म्हणजे सगळ्यात जास्त मताधिक्य हे उरण पनवेल आणि कर्जत खालापूर या ठिकाणाहून मिळेल याची खात्री मला आहे जे भाई तुम्हाला सांगतो की जो घाटाचा राजा या ठिकाणी हे तीन मतदारसंघ होतील भाई आमच्या पिंपरी आणि चिंचवड आणि मावळ या मतदारसंघातनं देखील चांगल्या पद्धतीचा लीड या ठिकाणी मिळेल कारण की आम्ही काल साहेबांची सभा झाली म्हणजे आम्हाला अनपेक्षित म्हणजे अपेक्षित होतं की इतकी लोक पण आम्हाला अपेक्षितापेक्षाही जास्त लोक त्या ठिकाणी मीटिंगला हजर राहिली म्हणजे याच्यावरूनच आम्हाला असं वाटलं की आता म्हणजे आता आमच्यात टसल व्हायला लागलेली आहे की घाटाचा राजा कोण होणार म्हणजे आम्ही वरन खाली जाणार जास्त मतं घेऊन का खालन हे लोक वरती मतदान जास्त घेऊन येतील तर मला निश्चित असं वाटतंय की घाटाचा राजा हे तीन मतदारसंघ निश्चित होतील याची खात्री मला वाटतं आहे आणि पिंपरी चिंचवड आणि मावळ या भागामधनं देखील आपण जास्तीत जास्त लीड म्हणजे मी तुम्हाला अतिशयोक्ती सांगत नाही जितेंद्र भाऊ आम्ही जवळपास साडेतीन ते पावणे चार लाख मतं ही पिंपरी चिंचवड आणि मावळ मतदारसंघातनं घेऊ निश्चितच या ठिकाणी आपला हा मतदारसंघ एक चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये भाऊ अनेक सुधारणा करणं गरजेचं आहे या मतदारसंघामध्ये वेगवेगळे किल्ले गडकिल्ले आहेत लेण्या आहेत वेगवेगळ्या म्हणजे जसं लोणावळा खंडाळा किंबहुना माथेरान यासारखा थंड हवेचे ठिकाण आहे आणि त्याच पद्धतीनं वरती इकुरा माता मंदिर आहे आणि दुसरीकडं संत जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं गाव आहे आणि त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला नागरी सुविधा देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणार आहोत आणि या भागाचा विकास या मतदारसंघाचा विकास निश्चित केला जाईल याची खात्री या निमित्तानं मी आपल्याला देतो आणि या ठिकाणी आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे या ठिकाणी उपस्थित झालेत मी आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो सर्वांना विनंती बंटाळ्याचा महाविकास आघाडीचा आदित्य ठाकरे साहेब आगे घडो आदित्य ठाकरे साहेब आगे बढो महाविकास आघाडीचा जोक वागेने पाडसे भागे बरोब आदित्य साहेब आदित्य दाखव भाव आघाडीचा आदित्य साहेब आगमड मोठे नाटे सारे मुखवते पाडून दाखव तो सत्य आगरी समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात येत आहेत आणि तुमचे आपले सर्वांचे नेते आदरणीय आदित्य ठाकरे साहेब या ठिकाणी आले टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचा स्वागत करूया महाविकास आघाडी आणि ती माणसं जी माणसं आपल्या उमेदवाराला बोलत होती की तुम्हाला कोण ओळखतो त्यांनी येऊन बघावं की ही जनता ही संजोग वगैरे नाही ओळखते आणि आदित्य ठाकरेजींना धन्यवाद जय महाराष्ट्र बोलायला वीस मिनिटं आहेत आणि मतदानाला किती दिवस आहेत किती दिवस राहिलेत मतदानाला चार आजपासून जिथे जिथे आपण जाणार आहोत जरा शांत जरा थोडं बसून घ्या आजपासून जिथे ना तर आपलंच आपलंच राहू राहू येऊ दे आजपासून प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण प्रत्येक तास आपल्या मनात एकच चिन्ह राहिलं पाहिजे ते कुठचं कुठच कुठच मशाल कारण दहा वर्ष आणि खास करून गेली पाच वर्ष आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो ज्या वर्षाची वाट पाहत होतो ज्या निवडणुकीची वाट पाहत होतो तो क्षण आज आलेला आहे ती निवडणूक आज आलेली आहे देशात आपण पाहतोय लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर भाजपाला वाटलं होतं की निवडणूक आयोगाने ही निवडणूक दोन महिने खेचलेली आहे कदाचित भाजपचा फायदा होईल पण ह्या दोन महिन्यामध्ये आपण पाहतोय भाजप एक्सपोज अशी होत चाललेली आहे की देशभरात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत यावेळी तर लोक बोलू लागलेले आहेत घाबरत नाहीत बोलतात सोशल मीडियावर असेल मीडियावर असेल जनतेतून आवाज येतोय की आता वारा बदलत आहे देश बदलणार केंद्र सरकार बदलणार आणि चार जून ला केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार बसणार म्हणजे बसणारच आणि हा विश्वास मी तुम्हाला देत आहे की आपलं सरकार येणार आहे आल्यानंतर अनेक कामं करायची आहेत पण पहिलं म्हणजे सरकार आणणं गरजेचं असतं आणि ते सरकार आणणं तुमच्या हातात आहे तुमच्या एका बोटावर आहे ही जी धकधगदी मशाल दिसत आहे त्या ताकदीत आहे जिथे तुतारी असेल तिथे तुतारी जिथे हात असेल तिथे हात पण हे महाविकास आघाडी शंभर टक्के बदल घडवणार म्हणजे घडवणार ही खात्री मला पटलेली आहे आत्ताच येत असताना आम आदमी पार्टीचे काही नेत्यांशी मी बोलत होतो आणि ते देखील सांगत होते की दिल्लीत पासून तरी आणि देशभरात फिरून देखील त्यांचं म्हणणं हेच आहे की महाराष्ट्रातून बदल घडेल आणि महाविकास आघाडी त्या बदलावर पुढे राहील आघाडीवर राहील हा विश्वास मी तुम्हाला एवढ्यासाठी देत आहे कारण प्रचार जसा सुरू होता आपण पण घरोघरी जात असाल कार्यकर्ते म्हणून इथे समोर जे आपण नागरिक म्हणून ना आलेलो आहात आपल्या घरी देखील अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक येतील आपण जे आपले शिवसेना आहे राष्ट्रवादी काँग्रेस आहे शेकाप आहे काँग्रेस आहे सगळे मित्र पक्ष आहेत आपण सत्य बोलणारे लोक आहोत खरं बोलणारे लोक आहोत पण जे थापाडे आहेत जे खोटं बोलणारे लोक आहेत मग ते मिंडे गँगमधले असो फुटलेले सोबत असो किंवा भाजप असो वरपासून खालती खोटं बोलणारे जे लोक आहेत तुमच्या घरी येऊन तुम्हाला सांगतील तुमचं मत दुसरीकडे देऊ नका भाजपला द्या किंवा या गद्दार गँगला द्या कारण तुमचं मत दुसरीकडे गेलं तर फुकट जाईल चारशे पार तर होतच आहोत आणि जर तुमच्या घरी असे कोणी थापाडे आले खोट बोलणारे आले खोटारडे आले आणि सांगायला लागले आम्ही चारशे पार जाणार आहोत तुम्ही त्यांना विचारा कुठून कदाचित चंद्रावरनं तुमचे चारशे पार होऊ शकतील अमेरिकेत तुमचे चारशे पार होऊ शकतील पण हा भारत देश आता खोटारडेपणा सहन करणार नाही चारशे पार नाही तडीपार केल्याशिवाय राहणार नाही भाजपला पाच मिनिटात तुम्हाला आकडे देतो कसे होतात ते दक्षिण भारतात जर पाहिलं तर काँग्रेसचा नाराच आहे साऊथ से साफ आणि भाजप नॉर्थ मे हाफ मध्ये जर तुम्ही पाहिलं दक्षिण भारतात पाहिलं ना कर्नाटकामध्ये भाजपची एक सीट लागते, ना ना लागत आहे ला ना केरळमध्ये ना तमिळनाडूमध्ये ना आंध्र मग तेलंगणा कुठेच लागत नाहीये कारण दक्षिण भारताने ठरवलेलं आहे की भाजपला यंदा डोक्यावर बसवायचं नाही पण ही लढाई उत्तर विरुद्ध दक्षिण मुळेच नाही ही लढाई भारत विरुद्ध भाजप आहे ही लढाई भारत विरुद्ध संविधानाचे ज्येष्ठ आहेत ते आहेत ही लढाई भारत विरुद्ध जे संविधान बदलायचं आहे त्यांच्या विरुद्ध आपली लढाई आहे ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध भाजप देखील आहे कारण आपण पाहत असाल उत्तर भारतात देखील हे चित्र होत चाललेलं आहे इथे आवडसाहेब बसलेले आहेत ते देखील तुम्हाला सांगित सांगत असतील तुम्हाला तुम्हाला ऑलरेडी सांगितलं असेल त्यांनी कदाचित हे सांगून झालं असेल पण गीते साहेबांचा जो अनुभव आहे जो आम्ही सगळे बघतोय आमचे अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये जे मित्र आहेत मित्र पक्ष आहेत ते देखील सांगत आहेत की आदित्य यावेळी बदल हा उत्तर प्रदेशमध्ये देखील घडेल बिहारमध्ये देखील घडेल दिल्लीतून पण बदल होणार उत्तर प्रदेशमध्ये माझ्याच वयाचं तेजस्वी यादव आहे तेहतीस वर्षाचा तरुण मुलगा आहे इथे जसे गट होते तसे तिथे पण पलटीराम आहेत पलटी सरकार बदललं पण दहा वर्षात आपण पाहत असाल बिहारमध्ये देखील जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार आलंय वेगळ्या वेगळ्या लोकांनी वेगळ्या वेगळ्या नेत्यांनी अगदी प्रधानमंत्री महोदयांनी तिथे जाऊन सा सांगितलं होतं की दीड लाख कोटीचं पॅकेज देऊ पण एक रुपया तर दीड लाख कोटीतून गेला नाहीये आज मी पाहत आहे आकडे आजचे पाहतो तो काही सर्वे आलेले आहेत आणि त्या सर्व्हेमध्ये देखील सांगितलेलं आहे तेजस्वी यादव यांचा पक्ष जो एक सीट दोन हजार एकोणीस जिंकलेला यावेळी कमीत कमी वीस सीट जिंकून दिल्लीकडे जाणार आहे ही हा बदलाचा वारा आहे हे वातावरण बदलत आहे आपल्याला आठवत असेल दोन हजार एकोणीस मध्ये तीनशे सत्तर कलम जेव्हा काढला गेला आपण पण त्याला पाठिंबा दिला होता तीनशे सत्तर कलम आपण आपल्याला पण नको होतं तो दिवस आपण पण साजरा केला होता पण त्या दिवशी आपल्याला सांगितलं होतं की काश्मीरमधून आता आतंकवाद संपणार काश्मीरमध्ये सुख शांती समृद्धी येईल काश्मीरमध्ये भरभराट येईल काश्मीरमध्ये उद्योगधंदे येतील आणि काश्मीरी पंडित पुन्हा एकदा काश्मीरमध्ये जाऊ शकतील आज परिस्थिती त्या काश्मीरमध्ये ही आहे जे लडाख केंद्रशासित राज्य केलं होतं तिथे तीस ते चाळीस हजार लद्दाखी लोक रस्त्यावर आले आहेत सांगतात आमचं कुणीतरी ऐका जी वचनं तुम्हीच भाजपवाल्यानं दिली होती ती ऐका आणि आज त्यांच्याकडे लक्ष देत नाहीयेत आज आपण त्यांच्याकडे लक्ष देणार आहे आपलं सरकार बनलं तर लडाखला राज्य बनवूच पण सांगण्याचा हेतू हा आहे की ज्या जम्मू काश्मीरमध्ये भाजपाने सांगितलं होतं आतंकवाद मिटला मिटला नाही परवाकडे इंडियन एअरफोर्सवर हमला झालेला आहे ज्या जम्मू काश्मीरमध्ये आपल्याला सांगितलं होतं की काश्मीरी पंडितांना स्थान देऊ तिकडचे काश्मीरी पंडित सांगतात आम्हाला बाहेर न्या इथे आतंकवादी हमले आमच्यावर होत आहेत आणि त्याच काश्मीरमध्ये गीते साहेब त्याच काश्मीरमध्ये जयंत पाटील साहेब भाजपला लढायला आज उमेदवार मिळत नाहीये भाजपा सीट लढू शकत नाही ही परिस्थिती खरी परिस्थिती आहे या भाजपाची यशोगा एवढीच आहे भाजपची यशोग हीच आहे की इथून मंचावरनं मी बघतोय कोणाला ना कोणाला ते वाटत असेल की अरे माझ्या खात्यात पंधरा लाख आले नाहीत पण मागे सातव्या रांगेत कोणीतरी बसलाय त्याच्या खात्यात पंधरा लाख आले असतील भाजपची यशोग हीच आहे कदाचित तिथे कोणातरी वाटत असेल या पाचव्या रांगेतून की मला प्रधानमंत्री आवास योजनेत दोन हजार बावीस पर्यंत घर मिळालं नाही पण तिथे पंधराव्या रांगेत कोणीतरी बन बसलं असेल ज्यांना प्रधानमंत्री आवास योजनेत घर मिळालेलं आहे भाजपची यशोग हीच आहे की इथे कोणातरी वाटलं असेल शेतकरी म्हणून माझं काही उत्पन्न दुप्पट झालं नाही पण कुठेतरी विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये शेतकरी असे ज्यांचं उत्पन्न दुप्पट झालं आहे पण आज मी तुम्हाला इथे विचारत आहे आपण सगळे इथे समोर समोर आलेलो हो। आहोत इथे ज्यांना कोणाला पंधरा लाख त्यांच्या खात्यात मिळेल असतील जरा हात वरती करून दाखवा अरे कोणाकडे नाही त्या गद्दारांकडे पन्नास पन्नास खोके आलेत पन्नास लाख पंधरा लाख नाही रे तुमच्याकडे बघा भाजप किती खोटं बोलतोय बघा बोलसाहेब भाजप किती खोटं बोलते मला तुम्ही सांगा इथं प्रधानमंत्री आवास योजनेत कोणाला घरं मिळालं दोन हजार बावीस पर्यंत जी मिळणार होती प्रत्येक भारतवासीला मिळणार होतं कोणाला मिळालंय का प्रधानमंत्री आवास योजनेत घर नाही मिळालंय अरे मला वाटायचं कोणतरी मिळालं असेल नाही आलं पक्क नाही आलं खोटं नाही बोलत ना कोणी भाजप सारखं अच्छा ठीक आहे चला मला सांगा विदर्भ मराठवाडा किंवा इकडच्या आजूबाजूचे कोण शेतकरी असतील गावाकडे जरा फोन करून विचारा उत्पन्न दुप्पट असं वाटतं का कोणाला नाही वाटत आहे आज या देशामध्ये बेरोजगारी वाढत चाललेली आहे महागाई वाढत चाललेली आहे शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत महिलांवर अत्याचार होत चाललेले आहेत वाढत चाललेले आहेत आणि हेच सरकार जे केंद्रातलं भाजपचं सरकार आहे तेच सरकार महाराष्ट्रावर अन्याय वाढवत चाललेलं आहे जसं मी काश्मीरचं सांगितलं बिहारचं सांगितलं दिल्लीचं सांगतो तुम्हाला सातच्या सात सीट हरत चाललेले आहेत आणि म्हणून तुम्ही विचारताना चारशे पार तुम्ही कुठून होणार तर करणार आपण करणार आपण सगळे मिळून करणार आहोत पण आज जी परिस्थिती आहे जेवढे दिवस आपण ऐकत गेलो होतो दहा वर्ष आपण ऐकलं खोटं बोलणं आपण ऐकलं आता परिस्थिती आहे सत्यमेव जयतेसाठी लढण्यासाठी आतापर्यंत भाजप सत्तामेव जयते ह्याच्यात विश्वास ठेवत होती आता सत्यमेव जयतेची ताकद काही भाजपला दाखवून दिली पाहिजे किती बोलायचं काय बोलायचं हा प्रश्न पडत चाललेला आहे पण आज एक तेहतीस वर्षाचं तरुण म्हणून आजूबाजूला जेव्हा बघत असतो आसपास बघत असतो तरुणांशी बोलत असतो चर्चा करत असतो माझ्या महाराष्ट्रावर जो अन्याय होता त्या विरुद्ध मी लढत आहे दोन हजार बावीस ला जी गद्दारी झाली जेव्हा आपलं सरकार पाडलं आपला पक्ष फोडला तेवीसला राष्ट्रवादी काँग्रेस फोडली चोवीसला काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न झाला पर, पवार परिवार फोडला गेला काल परवाकडे पण पाहिलं पवार विरुद्ध पवार हे सगळं जे भाजपानी घानेड राजकारण नीच राजकारण आपल्या देशात आणलं त्याच्या विरुद्ध मी लढत आहे त्यावेळी कदाचित दोन हजार बावीसला सरकार पडल्यानंतर पक्ष फोडल्यानंतर राजकारण सोडू शकलो असतो मी परदेशी जाऊ शकलो असतो दुसरं काहीतरी करू शकलो असतो पण मी शपथ घेतलेली आहे की मी माझ्या महाराष्ट्रासाठी लढणार म्हणजे लढणार आणि जिंकणारच <स्यों> या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींसाठी लढणार या देशाच्या तरुण तरुणींसाठी लढणार या महाराष्ट्राच्या मातीसाठी लढणार या देशाच्या मातीसाठी लढणार आणि माती म्हणजे नुसतं माती नाही आपले माणसं सगळी आपण ह्या माती मा माती माणूस असं ममता दिदींनी सांगितलेलं त्याच महाराष्ट्रासाठी मी इथे लढत आहे आज आपण पाहत आहोत जे देशातली परिस्थिती सांगतो चला महाराष्ट्रातल्या परिस्थितीचा आढावा घेऊया पाच सात मिनिटात घेऊया फटाफट जाऊया कारण आता परत वेळ होईल आणि घडाळ आपल्या हाता हातात नाही आता हातात तुतारी आलेली आहे ते तुतारी आता वाजवायची आहे मशाल पेटवायची आहे हात दाखवायचा तो भाजपाला दाखवायचा की ताकद काय आहे पण आज इथे महिला खूप मोठ्या संख्येने आल्यात आणि मी हे नेहमी म्हणत असतो जिथे महिला आहेत तिथे विश्वास आहे जिथे विश्वास आहे तिथे विजय आहे अनेक सभांमध्ये उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून उद्धव साहेबांना कुटुंब प्रमुख मानून पन्नास टक्केहून जास्ती महिला येत असतात आज मी ह्या महिलांना विचारत आहे तुम्ही हा देश जसा भाजप चालवत आहे ते तुम्हाला मान्य आहे का मान्य आहे का दोन चार उदाहरणं देतो मी तो कर्नाटकामधला राक्षस रेवण्णा प्रज्वल रेवण्णा हजारो महिलांचा बलात्कार केलेला आहे दोन तीन हजार व्हिडिओ आहेत त्याचे घरातल्या महिलांना चढलेलं आहे बाहेरच्या महिलांना चढलेलंय पक्षातल्या महिलांना चढलेलं आहे त्याच रेवंड्यासाठी त्याच रेवंडाच्या प्रचारासाठी प्रधानमंत्री महोदय स्वतः गेले होते त्याच प्रज्वल रेवंड्यासाठी भाजपने काम केलं आणि त्याच प्रज्वल प्रज्वल रेवन्नाला वाचवायला ज्या दिवशी त्याचं मतदान झालं त्याला